प्रकाशातले तारे तुम्ही या कवितेचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, तुमच्या शब्दात सांगा. अ, आनंदाच्या शिखरावर बसणे म्हणजे काय? उत्तर आहे, आनंदाच्या शिखरावर बसणे म्हणजे खूप खूप आनंदी होणे. आ, तुम्हाला कशाची चिंता वाटते त्यावेळी तुम्ही काय करता? तर तुम्हाला कशाची चिंता वाटते त्यावेळी तुम्ही काय करता हे तुम्ही तुमच्या मनाने कल्पनेने उत्तर लिहायचं आहे. उदाहरणार्थ, मला उद्याची चिंता वाटते, तसंच तुम्हाला काय वाटते तुम्ही त्याचं उत्तर लिहायचं आहे. प्रश्न दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, मुलांना कोण बोलवत आहे? उत्तर आहे, मुलांना फुलराणी बोलवत आहे. आ, कवीने मुलांना कोठे बसायला सांगितले आहे? उत्तर, कवीने मुलांना आनंदाच्या शिखरावर बसायला सांगितले आहे. ई, मुलांच्या मनावर कशाचा ठसा असावा असे कवीला वाटते? उत्तर, मुलांच्या मनावर भारतभूमीच्या आदर्शांचा ठसा असावा असे कवीला वाटते. ई, मुलांनी कशाची चिंता करू नये असे कवीला वाटते? उत्तर, मुलांनी उद्याची चिंता करू नये असे कवीला वाटते. उ, मुलांना कोण खुणवत आहे? उत्तर आहे, मुलांना अरुण म्हणजेच सूर्य खुणवत आहे. प्रश्न तिसरा, खालील व्यक्तींवर तुम्ही केव्हा रुसता किंवा खुश होता ते प्रत्येकी एकेका वाक्यात लिहा. तर अ, आई. तर आपल्याला काय करायचं आहे? आपण खालील व्यक्तींवर केव्हा रुसता किंवा हसता किंवा खुश होता ते प्रत्येकी एकेका वाक्यात लिहा. तर या ठिकाणी उदाहरणार्थ उत्तरे तुम्हाला लिहून दिलेले आहेत. अ, आई. आई आवडीचा खाऊ करते तेव्हा आम्ही खुश होतो. आ, बाबा. बाबा रागावतात तेव्हा आम्ही रुसतो. तर आपल्याला खुश होतो किंवा रुसतो हे लिहायचं आहे. ई, आजोबा. आजोबा गोष्टी सांगतात तेव्हा आम्ही खुश होतो. ई, आजी. आजी फिरायला नेते तेव्हा आम्ही खुश होतो. तर अशाच पद्धतीने तुम्ही उ, मैत्रीण, मित्र कधी रुसते किंवा खुश होतात ते लिहायचं आहे.
शिक्षक, शिक्षिका, बहीण, भाऊ, पाळीव प्राणी हे व्यक्ती. खालील व्यक्तींवर तुम्ही केव्हा रुसता किंवा खुश होता ते तुमच्या मनाने लिहायचं आहे. प्रश्न चौथा, खालील गोष्टी घडल्यावर तुम्हाला काय वाटते? अ, बाबा बाहेरगावी गेले, बाबांनी येताना खाऊ घेऊन यावा. आ, ताईने सुंदर पेन दिले तर खूप आनंद होतो. ई, शाळेचा अभ्यास पूर्ण झाला नाही. उत्तर, शाळेत बाई रागावतील का याची भीती वाटते. ई, रस्त्यात पाय घसरून पडलात तर काय वाटते? खूप वाईट वाटते. उ, तुमच्या वर्गाने खेळाचा सामना जिंकला तर खूप आनंद होतो. प्रश्न पाचवा, शेवटी समान अक्षर असणारे कवितेतील शब्द शोधा व लिहा. तर उदाहरणार्थ फुलराणी, पाणी. तर शेवटी समान अक्षर असणारे शब्द आपल्याला कवितेतून शोधायचे आहेत. अ, बसा, रुसा, हसा, ठसा, कसा हे कवितेतील शब्द आहेत. आ, गुंता, चिंता. प्रश्न सहावा, खालील शब्द वाचा, लिहा. कार्य, धैर्य, सूर्य, शौर्य, नर्मदा, पर्यंत, पर्यावरण, सर्व, धर्म, आदर्श. प्रश्न सातवा, खालील शब्दांतील अक्षरांपासून शब्द तयार करा. उदाहरणार्थ भारत, भार, भात, तर. तर आपल्याला शब्दापासून शब्द तयार करायचे आहेत. अ, शिखरावर, शिखर, खरा, वर, राख. आ, अंधारावर, अंधार, धारा, वर, राधा. ई, आकाशात, आकाश, आत, तस्या. ई, पाऊस धारा, पाऊस, धारा, ऊस, राधा. प्रश्न आठवा, तुमच्या शाळेत ज्या थोर व्यक्तींची छायाचित्रे लावली आहेत त्यांनी देशासाठी काय केले याची माहिती शिक्षकांकडून करून घ्या. त्यापैकी एकाची माहिती 5 ते 7 वाक्यात लिहा. तर तुम्हाला आपल्या शाळेमध्ये ज्या थोर व्यक्तींची छायाचित्रे लावली आहेत त्यांची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही कोणत्याही एका थोर व्यक्तींविषयी 5 ते 7 वाक्यामध्ये माहिती लिहून आणा.
तर सर्वांनी सुंदर अक्षरामध्ये या कवितेचे स्वाध्याय लिहून काढायचे आहेत.